व्हिडिओ ना तुमच्या आपल्या जे पण रिक्षावाले बंधव आहेत ते त्यांच्या फायदेशीर असणार आहे आणि नीट ऐका शेवटपर्यंत बघा. कारण की बघा, आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सांगणार, आता बऱ्याच जण कंटिन्यू 8-8, 9-9 तास रिक्षामध्ये कंटिन्यू बसलेले असतात, ड्रायव्हिंग करत असतात. जसं मी कंटिन्यू बसलेलो असतो, जास्त करून मी रिक्षातून काय उतरत नाही, चालत नाही, काय एक्सरसाइज वगैरे करत नाही. पण माझे ना हात ना पाय ना काय दुखतात ना माझं कंबर दुखतं. तर बऱ्याच जणांचा गाडी चालू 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 कंबर दुखतं. तर त्यासाठी तुमचं जे कंबर दुखतंय ते कंबर दुखीचा त्रास आहे ना मी कायमचा घालवणार आहे. तर ते एक सोपी टेक्निक आहे जे मी केलेलं आहे, ते तुम्ही जर फॉलो केलात तर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. तर तुम्हाला सांगतो आता, बघून घ्या आणि काय कसं करायचं ते, आणि ह्याचा रिझल्ट 100% भेटणार भावांना तुम्हाला. हे बघा, ही माझी सीट आहे. आता सीटच्या हे तर मण्याचे फायदे तुम्हाला माहिती आहे, नसेल माहिती तर मी तुम्हाला सांगेल. पण आता सीटच्या माझी बॅक साईड बघा कसं आहे. इथं काय आहे, ही स्प्रिंग आहे, स्प्रिंग इथे स्प्रिंग, इथे एक स्प्रिंग. आता हे स्प्रिंग कोणत्या पण आपल्या जुन्या ॲटलस सायकल असेल तर त्याच्या काढून घ्या. मी आमचं सायकल होतं त्याचं काढून घेतलेलं आहे. थोडंसं गंज लागलंय, ठीक आहे, मोडेवर काम बनतंय, काम बनतं आपलं, भाड में जाए जनता. तर हे स्प्रिंगचे फायदे काय माहिती का तुम्हाला? ज्यावेळेस तुम्ही हे काढल्यानंतर ना नट बघा, इथं हे नट इथनं काढून मी फक्त मध्ये स्प्रिंग टाकून हे फिट केलेलं आहे. मी स्वतः केलं, तुम्ही स्वतः करू शकता किंवा कोणते हे स्प्रिंग तुम्ही स्वतः बसू शकता किंवा कोणत्याही सायकलवाला किंवा कोणत्याही मेकॅनिककडे घेऊन जाऊन बसू शकता. बघा, हे स्प्रिंग बसवल्याने ज्यावेळेस तुम्ही बसता तर बऱ्याच जणांचं जे स्पायनल कॉर्ड असतं, म्हणजे जी आपली जी हाड असते, कमरेची जी हाड, ते इथे हे असतं. आणि बरेच जण असं रेलून जे बसतात तर रेलून बसणार नाही, रेलून बसतात जे असं रिलॅक्समध्ये बसतात, रिलॅक्समध्ये बसतात किंवा याच्यावरती, तर त्याचा आपला असर सगळा आहे ना आपल्या कमऱ्यावरती पडतो. आणि त्या कमऱ्यावरती पडल्यामुळे काय होतं, आपल्या स्पायनल कॉर्डला गॅप तयार होतात आणि ते गॅप तयार झाल्यामुळे त्रास भरपूर होतात, वेदना भरपूर होतात. काही लोकांना पट्टा लावावा लागतो तर काही लोकांना कंटिन्यू गोळ्या खाव्या लागतात. पण आता जर तुम्ही हे अशा प्रकारे जर स्प्रिंग जर बसवले तर तुम्ही नेहमी असे ताड बसताल, नेहमी ताड बसताल. तुमचा पोटाचं जे शेप आहे ते व्यवस्थित राहील, मानाला अजिबात त्रास होणार नाही. मानेचे जे गॅप, स्पायनल कॉर्डचे जे त्रास असतील हे पूर्णपणे तुमचे क्लिअर होऊन जातील. तर ह्याचा फायदा बऱ्यापैकी मला झाला आणि मी कंटिन्यू बसून असतो. आणि मला आत्तापर्यंत जवळजवळ जेवढा जेवढा वेळ पण मी रिक्षा चालवलो कंटिन्यू, मी जवळजवळ 10-10, 12-12 तास कंटिन्यू रिक्षावरती बसलेलो आहे. थोडं सुद्धा उतरलेलं नाही. हां, उतरलं कधी लघवी विघवी आली तर याच्यासाठी त्याच्यासाठी उतरलं, अदरवाईज मी गाडी जरी बंद असली तरी मागच्या सीटवरती बसून येत नाही. आता व्हिडिओ बनवायचं म्हणून मागच्या सीटवरती बसतो, नाहीतरी आपण पूर्ण पुढच्या सीटवरती बसलेलो असतो. आणि याचा फायदा भरपूर जबरदस्त होतो, भरपूर जबरदस्त याचा फायदा आहे. अजिबात कमरेचा त्रास होणार नाही आणि फ्युचरमध्ये पुढे जसं वय वाढत जाणार तसं गॅप मणक्यामध्ये आणि कमरेमध्ये पडणार नाही. नक्की करून बघा तुम्ही. आणि ज्यांनी ज्यांनी बऱ्याच जणांनी असे स्प्रिंग बसवलेले आहेत, काही लोकांनी जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्याकडनंच अनुभव घेतलेला आहे मी, आणि त्यांना पण बघा अजून एकदम मस्त ताट माने एकदम कडक रिक्षा चालवतात आणि अजिबात त्रास होत नाही मानेचा, कमरेचा आणि बसण्याचा.
तर नक्की सगळ्यांनी फॉलो करा आणि मला असं वाटतं की हा उपयोगी आहे आपल्या रिक्षा बांधवांसाठी, कारण की बऱ्याच लोकांना बसून मानेचा भरपूर त्रास होतो. हे केल्याने मित्रांनो 100% तुम्हाला कमरेसाठी कोणत्याही गोळ्या औषधं खायची गरज लागणार नाही, गॅप अजिबात पडणार नाही, 100% माझी गॅरंटी तुम्हाला. तर अशाच तुम्हाला नवीन नवीन माहिती देणार मी तुम्हाला रिक्षाबद्दल, काय काय पॉईंट्स काढणार प्रत्येक गोष्टीवरती, ओला असो, उबेर असो, हे मीटर असो, क्लच असो, कोणत्याही कोणत्याही सिस्टीमबद्दल मी तुम्हाला माहिती देणार. फक्त तुम्ही आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गरजू आपल्या मित्र रिक्षावाल्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचून द्या, कारण की कोणीतरी मला बोललेलं आहे तुम्ही रिक्षावाले काय बनू शकत नाही, नुसतं व्हिडिओ बनवता, कोण तुम्हाला फॉलो लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो आपल्याला दाखवायचं आहे आणि मी मेहनत करणार, तुम्ही करायचंय, तुम्ही करायचंय, पोचवायचंय. जय महाराष्ट्र.